माझ्या बाळा, मी तुझं नशीब बदलायला आलो आहे. आजच्या रात्री एक चमत्कार तुझ्या आयुष्यात घडणार आहे. ही संधी तू सोडू नकोस. माझ्या कृपेचा तुला अनुभव येणार आहे. होय बाळा, पुढील चार मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत. आज तुझ्यासाठीच हा देवाचा ऑनलाईन आलेला संदेश आहे, कारण ह्यामध्ये तुझ्यासाठी काहीतरी खास आशीर्वाद दडलेले आहेत. हा संदेश वगळण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. न वगळता हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, या संदेशाचा उद्देश तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्याचा आहे आणि तुमचं स्वामींवरती, भगवंतावरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठीचा आहे. भरपूर सकारात्मक बदलासाठी स्वतःला तयार करा. देव दरवाजा उघडण्याच्या मार्गावर आहे. ज्याची तुम्हाला इच्छा आहे ती सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहे. तुमचे मार्ग, तुमची परिस्थिती, तुमचे आरोग्य उंची गाठण्याच्या तयारीत आहे. जर तुमच्या देवावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गॉड is great असे टाईप करा. बाळा, जीवन जगण्याची आणि पैसे कमविण्यासाठी नवीन मार्ग पाहिजे असतात. ते मार्ग देवाने आधीच तुमच्यासाठी ठरविले आहे. तुमच्या शत्रूंवर विजय आता तुम्ही मिळवणार आहात. आजपासून तुमची सुरक्षितता सुनिश्चित केली आहे. जेव्हा तुम्ही देवाजवळ प्रार्थना करता तेव्हा देव तुम्हाला संकटांशी दोन हात करण्याचं सामर्थ्य देतं. तुम्ही जे बदलू शकत नाही ते भगवंत तुमच्यासाठी बद बदलतात, कारण भगवंतासाठी काहीही अशक्य नाही. विश्वास असल्यास अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश दोन जणांना शेअर करा. थोडक्यात हा संदेश तुम्हाला हेच सांगतो की देवाला आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला देवावर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. विश्वास ठेवल्यास देव तुम्हाला भरपूर काही प्रदान करतो आणि तुम्ही केलेल्या विनंतीबद्दल तुम्हाला प्रतिफळ नक्कीच देतो. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा भगवंत तुमची एकन एक प्रार्थना सफल करतो. परमेश्वर हा तुमच्या जीवनाचा एक भाग आहे. त्याच्यावरचा विश्वास तुम्हाला डोंगर हलवण्याइतपत सामर्थ्य देत असतो. स्वामी आपल्या प्रिय बाळाचे सांत्वन करणारे, सांभाळ करणारी द दयाळू आई आहे. देव गरजेच्या वेळी नेहमी तुमच्या सोबत आहे. देव तुम्हाला शांती देईल. तुम्ही देवाचे लाडके मूल आहात.
तुमच्या जखमा आता भरून निघणार आहेत. त्याच्याकरिताच देव आता सर्व कार्य हाती घेत आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुमची सर्व संकटे दूर करण्यासाठी देव आता सज्ज आहे. जर तुम्हीही देवाची भक्ती करण्यासाठी सज्ज असाल तर होय मी सज्ज आहे असे टाईप करा. मित्रांनो, तुम्ही वाट पाहत असलेली विपुलता तुमच्या सर्वात चांगल्या कल्पनेला मागे टाकेल. आयुष्यात नवनवीन संधी निर्माण होतील आणि तुमच्या जीवनात नक्कीच चमत्कार घडेल, कारण साक्षात भगवंत तुमच्या पाठीशी आहे. जर तुम्हीही भगवंताला मानत असाल तर होय स्वामी आई, मी तुझाच लाडका भक्त आहे असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. बाळा, लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रवासात कधीही एकटे नाहीत. मी तुमची प्रार्थना ऐकतो. जेव्हा तुम्ही न काही मागता सर्व काही तुम्हाला मिळत असते, ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज राहा. तुमचे डोळे बंद करा आणि रोज माझे ध्यान करा. इतर फालतू गोष्टींचा विचार करणे, चिंता करणे तुम्ही सोडून द्या. तुमचे आजार आता तुमच्या शरीरात राहणार नाहीत. तुम्ही किती वेदना सहन केल्या आहेत हे मी पाहिले आहे, पण आता सर्व वेदनारहित तुमचे आयुष्य राहणार आहे. तुम्हाला अधिक काय पाहिजे? जगाची चिंता करणे सोडा, या व्यर्थ गोष्टींकडे लक्ष देणे सोडून द्या. आनंदी राहा. तुम्ही आनंद, प्रेम आणि भरभरी भरभराटीच्या नवीन ऋतूमध्ये प्रवेश करत आहात. हा नवीन महिना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या सर्व गोष्टी आता सत्यात उतरणार आहेत. या आठवड्यात तुमच्या जीवनातील महत्त्वपूर्ण यशांसाठी तुम्ही सज्ज राहा. तुमचे नातेसंबंध, तुमचे आरोग्य, तुमचे आर्थिक आणि तुमच्या समोर येणाऱ्या आव्हानांमध्ये सकारात्मक बदलांची अपेक्षा करा. हा महिना तुमच्यासाठी अविश्वसनीय संधी स्वीकारण्यासाठी, चमत्कार अनुभवण्यासाठी आणि शुभेच्छांचा आनंद घेण्यासाठी तुम्ही तयार राहा, सज्ज राहा. तयार असाल तर होय देवा मी तयार आहे असे टाईप करा.
मित्रांनो, आपल्या आयुष्यात अशक्य असे काहीच नाही. फक्त आपण आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवायला पाहिजे आणि भगवंतावरती विश्वास ठेवून जर आपण एक एक कार्य पूर्ण केले तर सर्व काही आपल्याला शक्य होत असते. जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. मित्रांनो, कितीही झालं तरी स्वामी सेवा करणे तुम्ही सोडू नका. स्वामींवरचा विश्वास तुम्ही कधीही कमी होऊ देऊ नका, कारण ज्यांनी तुमचं वाईट केलेलं आहे त्यांना सुद्धा स्वामी आता शिक्षा देणार आहेत. तुम्ही खूप जास्त टेन्शन घेत असाल, सतत नको ते विचार येत असेल तर स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींचे नामस्मरण तुम्हाला आनंदी जीवन जगण्यासाठी शक्ती देतील. सकाळी उठता उठल्याबरोबर आणि रात्री झोपताना तुम्ही निश्चितच स्वामी आईचे नामस्मरण करायलाच पाहिजे, कारण तुमचा जो स्वामी नाम तुम्ही घेता त्यामुळे तुमच्या मनाला उभारी येते. होय मित्रांनो, माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करून जर तुम्ही हा संदेश पाच जणांना शेअर केलत तर तुमच्या मनातील सर्वात मोठी आणि कठीण इच्छा स्वामी माऊली पूर्ण करतील. कारण स्वामींच्या पायावर जो डेक डोकं टेकवतो त्याला स्वामी माऊली कशाचीही कमी पडू देत नाहीत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमच्या सर्वांचे सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.